श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन अखंड अनुसंधान ठेवण्याकरिता काय करावे भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवून आपण काम करतो म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्मे घडवीत असतो त्याच्या प्रेरणेने सर्व घडते आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवली म्हणजे भगवंतावर प्रेम जडते जे जे काही करायचे ते भगवंताकरिता करावे म्हणजे पापपुडण्याची बाधा आपल्याला होणार नाही एकदा कबीराच्या घरी पाहुणे आले घरा तर त्यांना जेव घालायला काही नव्हते आणि अतिथीला भगवत स्वरूप पाहावे असे शास्त्र आहे ते तेव्हा कबीराने त्यांना पुरेल इतक्याच धान्याची चोरी केली चोरी करणे हे वाईट असले तरी ती भगवंताकरिता केल्यामुळे तिचे पाप त्याला नाही लागले निदान कर्म झाल्यावर तरी भगवंताचे स्मरण करून ते त्याला ते अर्पण करावे म्हणजे हळूहळू अभिमान कमी होऊन भगवंतावर प्रेम जडेल आपण भगवंताचे आहोत जगाचे नाही असा एकदा दृढ निश्चय करावा आपण मनुष्य आहोत याची जाणीव जितकी दृढ असते तितका हा निश्चय दृढ असावा तथापि हे साधणे कठीण आहे त्याच्या खालोखालचा उपाय म्हणजे जे, जे काही घडते आहे ते भगवत प्रेरणेने त्याच्या सत्तेने आणि इच्छेने घडते आहे अशी अंधकरणपूर्वक भावना ठेवावी आणि हेही साधत नसेल तर वैखरीने अखंड नामस्मरण करावे या अनुसंधानाच्या प्रक्रियेत मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असते सध्या आपले उलट चालले आहे आपण देहाने पूजा करतो यात्रा मित्रा करतो पण मन मात्र प्रपंचाकडे ठेवतो सासरी असलेली सून कुटुंबातल्या सर्वांकरिता कष्ट करते नवऱ्याचे कदाचित ती फारसे करीतही नसेल पण अंतकरणात मात्र ती फक्त त्याच्यासाठीच असते तसे प्रपंचा सर्वांकरिता सर्व करावे पण मनात मात्र मी रामाचं आहे हे अखंड आठवण ठेवावी आपले स्टेशन ठरवून आपण गाडीत बसल्यावर मध्ये अनेक गोष्टी घडतील उभे राहावे लागेल निरनिराळ्या ला तऱ्हेचे लोक भेटतील पण स्टेशनावर उतरल्यानंतर त्या आनंदामध्ये मागचे सगळे आपण विसरून जातो तसे भगवंताचे ध्येय निश्चित ठरवून आपण अनुसंधानात राहिल्यानंतर प्रपंचातल्या अडचणींना अगदी तात्पुरते महत्त्व येते ध्येय मात्र आधी निश्चित करावे भगवन नाम हे भगवत कृपेसाठी घ्यावे कामना पूर्तीसाठी नसावे नामच ध्येय गाठून देईल भगवंताप्रमाणे आपण देखील प्रपंचात असून बाहेर राहावे आपल्या देहाकडे साक्षीत्वाने पाहायला शिकावे पण ते साधत नसेल तर व्यापात राहून अनुसंधानात असावे वाचलेले विसरेल पाहिलेले विसरेल कृती केलेली विसरेल पण अंतःकरणात घट्ट धरलेले भगवंताचे अनुसंधान कधी विसरायचे नाही भावार्थ कलियुगात अवतार नसला तरी नाम अवतार आहे आणि तोच खरा तारक आहे की जय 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 राम महारुद्र हनुमान समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सचिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण रघुवीरसमर्थ वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै राम। श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम